शिव तो निवृत्ती विष्णू ज्ञानदेव पाही. शिव तो निवृत्ती विष्णू ज्ञानदेव पाही. सोपान तो ब्रह्मा मूळ माया मुक्ताई. सोपान तो ब्रह्मा मूळ माया मुक्ताई. धन्य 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 निवृत्तीराया. धन्य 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 निवृत्तीराया. धन्य ज्ञानदेव सोपान सकया. धन्य ज्ञानदेव सोपान सकया. धन्य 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 निवृत्तीराया. धन्य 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 निवृत्तीराया. प्रत्यक्ष पैठणी भटा दाविली प्रचिती. प्रत्यक्ष पैठणी भटा दाविली प्रचिती. रेडियाचे मुखी वदविली वेद श्रुती. रेडियाचे मुखी वदविली वेद श्रुती. रेडियाचे मुखी वदविली वेद श्रुती. धन्य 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 निवृत्तीराया. धन्य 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 निवृत्तीराया. धन्य ज्ञानदेव सोपान सखया. धन्य ज्ञानदेव सोपान सकया. धन्य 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 निवृत्तीराया. धन्य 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 निवृत्तीराया. 1400 वरुष ते तप्ती तीर रहिवासी. 1400 वरुष ते तप्ती तीर रहिवासी. आ रहिवासी रहिवासी रहिवासी. 1400 वरुषे तप्ती तीर रहिवासी, गर्व हरविला चालविले भिंतीशी, गर्व हरविला चालविले भिंतीशी, गर्व हरविला चालविले भिंतीशी. धन्य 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 निवृत्तीराया, धन्य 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 निवृत्तीराया. वारीमध्ये स्पेशल, वारी स्पेशल म्हणतो, वारीमध्ये हा अभंग कोणती असू द्या, मग पायी दिंडी चालत असताना हा अभंग तालासुरामध्ये ही चाल आमचे वडील म्हणत होते बरं का, ध्यानात ठेवा, वडिलांची चाल आहे. त्यांनी सानिध्यामध्ये कुणाच्या ना कुणाच्या सानिध्यामध्ये, बरं भजनातली ही माझ्या वडिलांची अगदी चाल म्हणताना सुद्धा डोळ्यातून पाणी येतं बरं का, लक्षात ठेवा, माझ्या वडिलांची चाल आहे. आणि शेवटचं चरण संत कान्होपात्राचा अभंग आहे. <clears throat> धन्य कान्होपात्रा आजी झाली भाग्याची, झाली भाग्याची, झाली भाग्याची, झाली भाग्याची. धन्य कान्होपात्रा आजी झाली भाग्याची, भेटी झाली ज्ञान देवाची म्हणूनिया, भेटी झाली ज्ञान देवाची म्हणूनिया. धन्य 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 निवृत्तीराया, धन्य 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 निवृत्तीराया. धन्य ज्ञानदेव सोपान सखया, धन्य ज्ञानदेव सोपान सखया. धन्य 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 निवृत्तीराया, धन्य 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 निवृत्तीराया. कसंही म्हणू शकता तुम्ही, धन्य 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 निवृत्तीराया किंवा धन्य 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 निवृत्तीराया. आ आ संत कान्होपात्रा फार लक्षात ठेवा, अतिशय म्हणजे जसे वाल्मिक महर्षी तसे आमची संत कान्होपात्रा. आणि त्या काळची त्यांनी लिहिलेली अक्षरं ह्या उच्चिष्टाचे आपलं भोजन झालं पाहिजे. येतं का लक्षात तुमच्या? निश्चितच तुम्हाला आवडेल. आणि वारी स्पेशलमध्ये हा चालत असताना तुम्हाला अभंग म्हणायला काही अडचण येणार नाही वेगवेगळ्या रागामध्ये. परंतु हा राग लक्षात ठेवा, तुमचा सीन घालवणारा राग आहे. म्हणून धन्य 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 निवृत्तीराया, सर्व संतांची नावं, मुख्य जे संत आहेत त्यांची सर्वांची नावं, त्याची महत्व, दिंडीचं खरं महत्त्व ते आहे. आणि दिंडीमध्ये अशा पद्धतीचे अभंग गावेत, कुठले तरी भिकारचोट अभंग गाऊ नका, हेच माझे हात जोडून विनंती. रामकृष्ण हरी, विठ्ठल केशव.